दहशतवादाला प्रोत्साहन देणाऱ्यांना धडा शिकवणार, अतिरेक्यांना खतपाणी घालणाऱ्यांना कडक कारवाई करणार. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींचा पाकिस्तानला इशारा. सिंधू नदीच्या पाण्यावर भारताचा हक्क. सिंधू करार रद्द केल्यानंतर पाकिस्तानच्या टीकेवर फारुख अब्दुल्ला यांची प्रतिक्रिया. पाकिस्तानची डाकसेवा आणि इंटरनेट वेबसाईट भारताकडून बंद, तर पाकिस्तानी झेंडा असणाऱ्या जहाजांनाही भारतीय बंदरावर नो एंट्री. पाकिस्तानचा सूचना मंत्री अता उल्लाह तरार याचेही ट्विटर अकाउंट भारतामध्ये बॅन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या आधारे भारत पाकिस्तानवर लष्करी हल्ला करू शकतो, तरारने केला होता दावा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा रशिया दौरा रद्द. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर दौरा रद्द झाल्याची माहिती. युद्धाच्या भीतीने पाकिस्तान घाबरला. कराची आणि लाहोर विमानतळावरील हवाई क्षेत्र दररोज 8 तास केले बंद. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा 425 कोटींचा निधी वळवला. आवश्यकता नसल्यास खातं बंद केलं तरी चालेल, निधीवरून संजय शिरसाट यांचा संताप.